राधानगरी तालुक्यातील धामोड इथं शासन आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. नागरिकांची प्रलंबित कामं या मोहिमेत मार्गी लावण्यात आली. रेशन कार्ड तसंच विविध प्रकारचे दाखले आणि कृषी पंपाच्या पाणी पुरवठ्याच्या मंजुरीची प्रलंबित प्रकरणं या उपक्रमामुळे मार्गी लागली. राधानगरी तालुक्यातील धामोड इथं शासन आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. महसूल, कृषी, पाटबंधारे आणि इतर विभागाशी संबंधित लाभार्थ्यांची प्रलंबित कामं मार्गी लावण्यात आली. तहसीलदार अनिता देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ग्रामीण जनतेला एकाच छताखाली शासनाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण असल्याचं त्यांनी नमूद केलं. तुळशी प्रकल्पग्रस्तांच्या कृषी पंपाच्या पाणी पुरवठ्याच्या परवान्यासह रोजगार हमी आणि इतर योजनांच्या लाभार्थ्यांच्या अनुदानाचा प्रश्न मार्गी लागला. रेशन कार्डवरील नाव दुरुस्ती, नाव वाढवणं, कमी करणं अशी कामंही मार्गी लागली. आमदार प्रकाश आबिटकर यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं. यावेळी सदाशिव नवणे, सरपंच रेश्मा नवणे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, गटविकास अधिकारी संदीप भंडारे, जयवंत पवार, अनंत घोलकर, रणजित ढोकरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.